नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल शेती उपाययोजनामध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की टमाट्याचं उत्पन्न वाढवायचं आणि उत्पादन खर्च कमी करायचं, ह्या दृष्टिकोनातनं आपण नियोजन आणि व्यवस्थापन कसं केलं गेलं पाहिजे. बघा मित्रांनो, हा एक टमाट्याचा प्लॉट आहे. फ्लावरिंगची पण या ठिकाणी स्टेज आहे आणि त्याचप्रमाणे फळंसुद्धा या ठिकाणी लागलेली आहे. तर ह्या वेळेस नियोजन करताना लक्षात ठेवावं, काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय. मिश्र शेती करायला शिका. महत्त्वाची गोष्ट अशी की आपण नियोजन आणि व्यवस्थापन करताना सगळ्यात महत्त्वाच्या काही गोष्टी लक्षात ठेवायच्या की पहिली गोष्ट म्हणजे दर 3 महिन्यामध्ये मायक्रोरायझाचा वापर आवर्जून करा. अलरायझा हा खूप चांगला ब्रँड आहे. 6 लाख मायक्रोरायझा स्पोर काउंट त्याच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे पांढऱ्या मुळ्यांचं जावरं भरपूर फुटतं, जमिनीतले भरपूर खतं अपटेक होतात आणि अति पाण्यामुळे ज्या मुख्य मुळ्या शुष्क होतात तर पांढऱ्या मुळ्या त्या मुख्य मुळ्यांपर्यंत अन्न आणून देण्याचं काम करतात आणि मायक्रोरायझा ही जैविक बुरशी जमिनीतल्या बुरशीचं व्यवस्थापन, हानिकारक बुरशीचं व्यवस्थापन करायला मदत करते. दुसरा भाग असा की त्याचबरोबर महिन्यातनं एकदा आपण वेस्ट डिकम्पोजर हे सोडलंच गेलं पाहिजे. जसं आपण जमिनीमध्ये रासायनिक खतं ओततो तर जमिनीतले जीवाणू पण मरतात, त्या पद्धतीने जमिनीतल्या पालापाचोळ्याचं विघटन करणारं आणि सेंद्रिय कर्ब वाढवणारं हे वेस्ट डिकम्पोजर हे शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. तर त्या दृष्टिकोनातनं वेस्ट डिकम्पोजर झिरो बजेट शेतीमधलं एक माध्यम आहे, तर त्याचा वापर आवर्जून महिन्यातनं एकदा केला गेला पाहिजे. तिसरी गोष्ट अशी, मी काही प्रॉडक्ट रेकमेंड करतोय, तुमच्या भागात जर भेटली तर आवर्जून त्या ठिकाणी ती प्रॉडक्ट घ्या, नाही भेटली तर मला संपर्क करू शकतात. तिसरी गोष्ट अशी की ज्या वेळेस ह्या जगात व्हायरसला अजिबात औषध नाही, मी नेहमी म्हणतो की आता करोना झाला आहेच, स्वाईन फ्लू झाला काही ना काही प्रमाणात आहेच, तर समूळ जगातनं व्हायरस नष्ट होत नाही. त्याच्यामुळे व्हायरस आणण्याचं काम जे आहे ती पांढरी माशी करत असते. त्या दृष्टिकोनातनं आपण पांढरी माशीचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. दुसरा भाग असा की पांढरी माशीचं व्यवस्थापन करण्यासाठी आपण एक फवारा रासायनिक मारावा आणि एक फवारा ऑर्गॅनिक मारावा. तेच तेच फवारे जर आपण मारत बसलो तर त्याचा परिणाम हा पण होतो की त्यामुळे पांढरी माशी पाहिजे त्या प्रमाणात कंट्रोल होत नाही. दुसरी गोष्ट, पांढरी माशी ही समूळ नष्ट होत नसल्यामुळे ती दर 15 दिवसात 20 दिवसात परत तिचा अटॅक वाढत राहतो. तर ऑर्गॅनिकमध्ये आपण लोमसी स्ट्रॉंग आणि विराट मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करू शकतो. विराट हे इंटरनॅशनली पेटंटेड प्रॉडक्ट आहे, भारत सरकारच्या ICAR डिपार्टमेंटने दिलेलं, तर त्याचा आपण वापर करू शकतो.
त्याच्यामध्ये 16 घटक आहेत झाडाला लागणारे, म्हणजे ते एका बाजूला झाडाची प्रतिकार क्षमता सगळी वाढते, कारण की ह्या जगात व्हायरसला कंट्रोल करणारं, व्हायरसला येऊन न देणारं दुसरं औषध म्हणजे प्रतिकार क्षमता वाढवणं आहे. तर मग त्या दृष्टिकोनातून विराटचा वापर करावा आणि लोमसीमुळे व्हायरस आला असेल तर तो कंट्रोल होईल, आला नसेल तर प्रिव्हेंटिव्ह म्हणून ते काम करेल आणि पांढरी माशी, सकिंग पेस्ट वगैरे त्याचा कंट्रोलसुद्धा होईल. दुसरी गोष्ट, पोटॅशियम पॉलिफॉस्फेट 0-24-24 आणि चिलेटेड पोटॅश K50 याचा वापर व्यवस्थित करणं गरजेचं आहे. एक वेळ तुम्ही 0-24-24 पोटॅशियम पॉलिफॉस्फेट वापरलं, एकरी 2 किलो वापरलं चालेल, पण तुम्ही जर चिलेटेड पोटॅशचा जास्त वापर केला तर टमाटामध्ये पाणी त्याचं पाण्याचं प्रमाण निघू शकतं जास्त किंवा लूज टमाटा होतो पोटॅशमुळे. त्याच्यामुळे पोटॅशचा वापर सेन्सिटिव्ह असल्यामुळे सुरुवातीला करावा, नंतर करू नये, हार्वेस्टिंगच्या वेळेस करू नये, हे माझं वैयक्तिक मत आहे. दुसरी गोष्ट अशी की ह्या ठिकाणी फ्लावरिंगची स्टेज आहे, तर विराट आणि फ्लावर बूस्टर याचा जर वापर केला तर फुलपाती भरपूर प्रमाणात लागते, फुलगळ 100% बंद होते, फुलाचं फळात योग्य पद्धतीने रूपांतर होतं आणि फळाची साईज वाढते. ग्रीन ग्लोब कंपनीचं फ्लावर बूस्टर औषध फक्त 350 रुपयामध्ये तुमचे 16 पंप होतात आणि विराट मायक्रोन्युट्रिएंट जे आहे त्याचे 750 रुपयात तुमचे जवळजवळ 25 पंप होऊन जातात 15 लिटरच्या पंपाला. तर त्या दृष्टिकोनातनं याचा वापर होतो. म्हणजे मी चॅलेंज देऊन तुम्हाला सांगतो, आज जर तुमचं टमाटा जर कधी 20 कॅरेट निघत असेल तर तो टमाटा जर तुम्ही 40 ml विराट आणि 5 ग्रॅम फ्लॉवर बूस्टर जर वापरलं तर तोच टमाटा तुमचा 20 कॅरेटवरनं 30 कॅरेटपर्यंत निघायला 6व्या दिवशी सुरुवात होईल. तर एवढं चांगलं औषध आहे. तर ह्या सर्वांचा सांगायचं तात्पर्य असं की ऑर्गॅनिक पण मारावं, रासायनिक पण मारावं, त्याबद्दल दुमत नाही. मिश्र शेती आपल्याला करायची, पण उत्पादन खर्च कमी करून उत्पादकता वाढविणे हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातनं विराट जे आहे ते आपल्याला या ठिकाणी उत्पन्न वाढवण्यासाठी मदत करणार आहे. त्याचबरोबर पांढरी माशीचा प्रादुर्भाव रासायनिक पद्धतीने रोखण्यासाठी ॲसिटामाप्राईड आपण वापरू शकतो, बेस्ट ॲग्रोलाईफचं रॉनफेन आपण वापरू शकतो, थायमोथोक्झॉन आपण वापरू शकतो. तर ह्या पद्धतीने अल्टरनेटिव्ह ड्रग वापरल्या गेले पाहिजे. दुसरी गोष्ट, प्रत्येक रासायनिक फवारणीमध्ये सिलिकॉन बेस स्टिकरचा वापर आवर्जून करावा. कारण की जर तुम्ही आता बघितलं की ह्या झाडाचा पाला आहे, मी जर याला चार्जिंगच्या पंपाने फवारा मारला तर खालच्या पानांना औषध लागेलच याची गॅरंटी नाही. तर सगळ्या शेंड्यापासून ते खोडापर्यंत झाड जर ओलं झालं पाहिजे अशी जर आपली इच्छा असेल तर सिलिकॉन बेस स्टिकर स्प्रेडर आणि पेनट्रेशनचं काम करत असतं. त्यासाठी आपल्याला हे सिलिकॉन बेस स्टिकर वापरणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आपण आता हे इतकं खर्चिक पीक आहे टमाटा म्हणजे, जरी जड वजन असेल, उत्पन्न येत असेल, पण बाकीचं बांधणीपासून हार्वेस्टिंग सर्व गोष्टींचा खर्च जर विचार केला, पण मग माझं म्हणणं आहे की 1 रुपया जरी वाचला तरी तो शेतकऱ्याचा एक प्रकारचा नफा असतो. मग तुम्हाला भाव आपल्या हातात नसल्यामुळे पुढे जाऊन जे काही भेटेल त्या दृष्टिकोनातनं जर विचार केला तर एक ॲव्हरेज उत्पन्न आपल्याला प्रॉपरली भेटत असतं आणि जर जास्तीचं उत्पन्न भेटलं तर तो आनंदच आहे. तर ह्या दृष्टिकोनातनं ह्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवा. अजून पुढे जे काही मला सांगायचं असेल त्या पद्धतीने मी तुम्हाला निश्चित तुमच्याशी शेअर करेल. स्टे ट्यून, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.